भारतीय जनता पार्टीने सुद्धा अनेक वेळा सांगितलं त्यावेळी काही बोगस मतदान काढा. मग तेव्हा सत्ता कोणाची होती? ते का त्यांची यंत्रणा काय करत होती त्यावेळी? बीएलओ काय करत होते? निवडणूक अधिकारी हे जे इथं कोकण भवनला जे फॉर्म घेतात ते काय करतात? अहो किती वेळा आम्ही फॉर्म दिला ना तर 10 क्युरी काढतील त्याच्यात, हा हे पाहिजे ते पाहिजे, ही ओळखपत्र ते, आणि बाकीचं गट्टा घेऊन आलं तर आपोआप होऊन जातात. आता तुम्ही समजून जायचं काय ते. त्याच्यामुळे आता सगळे सगळे नेते जागृत झालेत. असं नाही आहे आजचा हे 15-20 वर्षापूर्वी काय करत होते तुम्ही, तेव्हा करायला पाहिजे होतं. भारतीय जनता पार्टी आली म्हणून तुम्हाला काय वाटतं बोगस मतांवर आली का? मग आम्ही काय बोगस मतांवर निवडून आलो? आमच्या इथे मी इतकी पारदर्शकता पाळली की आमच्या कुठल्याही पोलीस स्टेशनला कुठल्याही विरोधकाला एकही संधी आम्ही बोलायची दिली नाही का इथे बोगस झालं का इथे बोगस मतदान झालं म्हणून. इतका आम्ही चांगल्या पद्धतीने तिन्ही निवडणुका एवढं बोगस असताना नवी मुंबईत केल्या. आणि ह्याचा सगळा रिपोर्ट जर तुम्हाला पाहिजे तर पोलीस आयुक्तालयात तुम्हाला तो मिळेल. म्हणून तुम्ही आम्हाला बोलू शकत नाहीत, भारतीय जनता पार्टीला बोलू शकत नाही की तुमची सत्ता आली म्हणून तुम्ही हे केलं, निवडणुका होऊन देणार नाही ते होणार, असं नाही आहे. पारदर्शकता आणायची तर सगळ्यांनी मिळून काम करा. दुबार जी नावं आहेत ती सगळ्यांनी बसा. एवढं काय महाराष्ट्रामध्ये आज कॉम्प्युटर सिस्टीम आहे, पटकन तुम्ही नवीन यंत्रणा नवीन टेक्नॉलॉजी वापरा आणि काढा ना. ते किती आहे, एक नाव मंदा म्हात्रे टाकलं किती ठिकाणी डिलीट करा, हा माणूस मेला आहे टाका, डिलीट करा, करा ना, काय लागतं. पण ते करायची इच्छाशक्ती पाहिजे ना. मी का बोलली? कारण माननीय मुख्यमंत्र्यांवर आरोप करायला लागले. माननीय मुख्यमंत्री बोलले देवाभाऊ की आम्ही पण 15-20 वर्ष झाली ही नावं काढा म्हणून सांगतो, आणि माझ्या बातमीचं मोडतोड करून जी दाखवली जाते ते चुकीचं आहे. माझं हेच म्हणणं आहे, काढा. आमच्यासारखे कार्यकर्ते फार टेन्शनमध्ये येतात निवडणुकीच्या वेळी. 100-200 मतांनी चांगला कार्यकर्ता पडू शकतो या मतांमुळे. आणि म्हणून मी त्या दिवशी बोलली, हा माझा विषय पण नाही आहे, पण मी माझ्या इथली वस्तुस्थिती मांडली आणि ती मांडू नाही का? त्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? तुम्हाला काय वाटतं भाजपचा आमदार 3 वेळा निवडून आला म्हणजे बोगस मतदानावर आला की काय, दुबार मतदानावर आला की काय? तर हे मांडणं माझं कर्तव्य आहे, सर्वांसमोर हे आणणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी ही स्टेटमेंट त्या दिवशी दिलेली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.